नमस्कार, मी संदीप दातखिळे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहेत. मित्रांनो, सध्या मितीला आज सगळीकडेच पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्येच विधानसभेचा बिगुल वाजलेला आहे. काही दिवसांनी नक्कीच घोषणा होणार आणि निवडणुकीची तारीख डिक्लेअर होणार, परंतु त्या अगोदर प्रत्येकाची रस्सीखेच चालू आहे. प्रत्येक पक्षाचे जे काही आमदार आहे प्रत्येकाला निवडून आणायचे आहेत आणि नक्कीच जो काटकसरीने लोकांपर्यंत गेला आहे, जनमतामध्ये गेला आहे, लोकांच्या सुखदुःखात गेला आहे, त्यांच्या डोक्यात असलेले प्लॅनिंग जे चांगले असणार आहे, तर अशा लोकांना निश्चित लोक निवडून देतील आणि ते आलेले आमदार नक्कीच त्यांचा मुख्यमंत्री होईल. बघितलं गेलं तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि एक महायुती, महाविकास आघाडीचे जे काही नेते मंडळी आहे त्यांची कालच मुंबई या ठिकाणी पत्रकार परिषद झाली आणि महायुतीची पण जोरदार तयारी चालू आहे. मित्रांनो, नक्की आपण ज्या विषयावर आपण बोलणार आहोत आज अकोले तालुका, अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुका, या अकोले तालुक्याचा आमदार कोण होणार 2024ला याकडे सर्व अहमदनगर जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. खरं बघितलं गेलं तर सगळ्यात जास्त जो निधी आहे, म्हणजे असं म्हणलं जातं का महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त निधी हा अकोले तालुक्यातील आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी आणलेला आहे. जवळपास 2300 ते 2400 कोटी रुपयाचा निधी आज अकोले तालुक्याला मिळालेला आहे. आणि मग तो निधी कोणी दिला, का दिला? खरं बघितलं गेलं तर पहिली जर सुरुवात बघितली गेली तर माजी आमदार वैभवराव पिचड यांना जो काही पराभव पत्करायला लागला त्यानंतरच कुठंतरी डॉक्टर किरण लहामटे यांना कुठंतरी संधी मिळाली आणि खूप मोठ्या मताधिक्याने जवळपास 1,13,000 या 14,400 काहीतरी 13 मतांनी जवळपास डॉक्टर लहामटे यांना मते पडली गेली. आणि त्याच जोरावर कुठेतरी पहिल्यांदा जे काही सरकार महाविकास आघाडीचं आलं होतं त्या सरकारामध्ये, त्या महायुती सरकारच्या वेळी आमदार किरण लहामटे यांना अवघा 200-250 कोटी रुपयाचा निधी मिळाला. परंतु त्यानंतर या महायुती सरकारमध्ये म्हणजे शिंदे सरकार आणि भाजपची जी काही महायुती आहे त्याच्यामध्ये अजितदादा पवार यांची एंट्री झाली आणि जशी एंट्री झाली तसे ते उपमुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर पुन्हा एकदा अकोले तालुक्याला एक जोरदार निधी सुरू झाला. आणि त्यानंतर जर बघितलं गेलं का अवघ्या ह्या 1-2 वर्षामध्ये जवळपास 2100 ते 2200 कोटी रुपयाचा निधी फक्त ह्या 1-2 वर्षामध्ये डॉक्टर किरण लहामटे यांना मिळाला. पण तो कोणाकडून मिळाला? अजित पवार यांच्याकडून मिळाला. कारण त्यांना त्यांचा उमेदवार जो सत्तेतील उमेदवार आहे त्यांना केंद्रित करून त्यांना निधी जर दिला तर विकास कामे होतील आणि आपला परत एक कॅन्डिडेट, एक आमदार निश्चित निवडून येईल अशी त्यांची अपेक्षा होती. परंतु आज आपण अकोले तालुक्यातील एक जाणमान्य व्यक्तिमत्व ज्यांनी खरं तर वयाची जवळजवळ 30 ते 35 वर्ष भाजप पक्षामध्ये दिलेली आहे आणि भाजपाचा एक निष्ठ कार्यकर्ता म्हणून राहिलेले असे जालिंदर वाकचौरे साहेब आपल्यासोबत आहेत. त्यांनी कित्येक दिवस जिल्हा परिषद सदस्य म्हणून आपण त्यांना बघितलं आहे. देवठाण विभागातील जे काही जिल्हा परिषद गट आहे तिथून जिल्हा परिषद सदस्य आपण त्यांना बघितलं आहे. त्याचबरोबर ते गटनेते म्हणून आपल्याला बघायला मिळाले. नियोजन समितीमध्ये ते होते. आपण त्याच्याशी थोडंसं हितगुज करूया, त्यांच्याशी थोडी चर्चा करूया. नमस्कार. बघितलं गेलं तर आज अकोले तालुक्यामध्ये जे काही भाजपाची जी काही परिस्थिती आहे, भाजपाचा आमदार व्हायला पाहिजे अशी तर खरं तुमची सगळं कार्यकर्त्यांची इच्छा आहे. काय सांगाल, म्हणजे ह्या वर्षीचा जो 2024चा जो काय आमदार तालुक्याचा होणार आहे तो प्रत्येकजण बाजी लावून आहे, प्रत्येकजण तराजू काट्यासारखा आहे, कोणीच शिक्का मारतो नाही आहे, कोणीच सांगू शकत नाही का यावेळी कोण आमदार होऊ शकतो. असं वाटतंय का या 2024ला भाजप पक्षाचा आमदाराचा झेंडा अकोले विधानसभेवर फडकेल?
नक्कीच 2024ला या अकोले विधानसभा मतदारसंघात भाजपचा म्हणण्यापेक्षा महायुतीचा आमदार निश्चित होईल याची आम्हाला 100% खात्री आहे. आणि म्हणून आता काही दिवसांना, 4-6 दिवसांनी पूर्ण महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, या तिन्ही पक्षाची एकत्रित एकजूट संकल्प यात्रा खरं तर सुरू होते. आणि त्याचा उद्देशच हा आहे का ज्या ज्या विधानसभा मतदारसंघात ज्या पक्षाला ही जागा सुटणार आहे त्या पक्षाशी बाकी या इतर दोन पक्षांनी प्रामाणिक राहावं. परवा आमची नाशिकला बैठक झाली, त्या ठिकाणी दादा भुसे असतील, उदय सामंत असतील, भाजपाचे वरिष्ठ नेते त्या ठिकाणी होते आणि सगळ्यांनी एकमुखी आमच्या उत्तर महाराष्ट्रात ठरलं आहे, पूर्ण महाराष्ट्रातच असं ठरलं आहे का जो उमेदवार ज्या पक्षाचा असेल त्याच्या मित्रपक्षांनी प्रामाणिक त्या पक्षाचं काम करावं. आणि म्हणून मला खात्री आहे पुन्हा एकदा या 2024च्या विधानसभा मतदारसंघात महायुतीचा आमदार होईल हे मात्र 100% खात्रीने मी या ठिकाणी सांगतो.
नक्कीच. पण आता सध्या मितीला आपण बघतोय की अकोले तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे हे महायुतीमध्ये आहे, म्हणजे अजितदादा गटाचे ते आमदार आहेत. परंतु आज तिरंगा यात्रा निघालेली आहे, भरघोस निधी त्यांनी प्रत्येक गावामध्ये दिला आहे, परंतु गावोगावी ते यात्रेच्या निमित्ताने जनसमुदायामध्ये जाण्याचा प्रयत्न करताय, भेटण्याचा प्रयत्न करताय, परंतु त्यांच्यासोबत असले ते 2-4 लोक सोडता ते महायुतीतील घटक पक्षांना सोबत असतानाचे कुठं कुठं चित्रीकरण पाहायला मिळत नाही आहे. कारण ते महायुतीमध्ये आहे म्हणूनच त्यांना एवढा मोठा निधी आहे. परंतु ते तुमच्यासारख्या विश्वासू आणि एकनिष्ठ असलेल्या भाजपशी पक्षीय लोकांना ते विश्वासात घेत नाही, असं नाही वाटत तुम्हाला?
नाही, खरं तर यात्रा सुरू झाली तेव्हाच आम्हाला त्यांनी निमंत्रण दिलं होतं, परंतु या यात्रेचा उद्देशसुद्धा त्यांनी मांडला आहे. हा पॉलिटिकल म्हणून, महायुती म्हणून किंवा राष्ट्रवादी म्हणून नाही. ते जिल्हा परिषद सदस्य झाले नव्हते तेव्हाही ते तालुक्यात संवाद यात्रा काढायचे, जिल्हा परिषद सदस्य झाले तेव्हाही त्यांनी संवाद यात्रा काढल्या आणि स्वतःच्या बलबुद्यावर ते एकटेच जाऊन लोकांशी संवाद साधावा हा त्यांचा स्वभाव आहे. आणि म्हणून सगळे पक्ष आता आज 8-10 दिवस ते मुक्कामी, आता सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते लावाजामा त्यांच्या मागं 24 तास राहून मुक्काम बिक्काम नाही करणार आणि म्हणून त्यांना लोकांपर्यंत जायचं आहे असा त्यांचा उद्देश आहे. आणि म्हणून मला असं वाटत नाही का अरे महायुतीचा आपण घटक आहे, आपल्याला सांगितलं नाही, आणि म्हणून त्यांची ती तसं प्रायव्हेट आहे ती, त्यांनी पक्षीयसुद्धा ती यात्रा ठेवली नाही. आणि म्हणून त्याच्यात असं काही राजकारणात मग विसंगती, कुठंतरी व्हिस्परिंग झालं आहे, ते विश्वासात घेत नाही, असं काही बाब नाही. ती त्यांची व्यक्तिगत यात्रा आहे, ती चालू आहे, लोक स्वयंस्फूर्तीनं तिला पाठिंबा पण देतात.
खरं बघितलं गेलं तर 2019च्या आधूरचा जर कालावधी जर म्हणला तर ते भाजप पक्षाने खरं तर त्यांना जिल्हा परिषद सदस्य केलं, तिथूनच त्यांची सुरुवात झाली. आणि ज्यावेळेस पिचड कुटुंबातून वैभवराव पिचड यांनी भाजपमध्ये प्रवेश केला तर त्यावेळेस त्यांनी भाजप सोडून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला. पण त्यावेळेससुद्धा महायुतीचं सरकार होतं, पण त्यावेळेससुद्धा ते जनसमुदायाला म्हणजे जे महायुतीतले जे काही घटक पक्ष असतील त्यांना त्यावेळेससुद्धा सोबत घेत नव्हते. काय सांगाल?
नाही, आता एखादा राजकारणातला एखादा राजकीय व्यक्तीचा एखादा स्वभाव असतो, एखाद्याला खूप असं संघटन करायची एक कौशल्य असतं, एखाद्याला एकटा चालव रे जनमानसात, प्रत्येकाची सवय खूबी वेगळी असते. कदाचित ती खूबी त्यांची ती कमतरता असेल कदाचित, परंतु असं काही जाणवत नाही किंवा लोकांमध्ये अशी चर्चा नाही, अरे हा माणूस खूप एकलकोंडा, कोणाला विश्वास घेत नाही, असं काही नाही. तो त्यांचा स्वभाव आहे आणि तो पहिल्यापासून आहे. ते जिल्हा परिषदेला पहिल्यांदा पोटनिवडणुकीला निवडून आली तसं तेव्हाही त्यांचं तसंच होतं आणि कदाचित लोकांना तेही आवडत असेल. ठराविक पुढाऱ्यांनाच घेऊन फिरलं तर त्यांची पुढाऱ्यांची ॲलर्जी असणारा पुन्हा एक समुदाय असतो आणि ती नाराजी कदाचित होऊ नये असाही उद्देश त्यांचा असेल.
बघितलं तर 2019मध्ये <clears throat> असं वाटत होतं की नक्की तालुक्यावर भाजप पक्षाचा जो काही विधानसभा असेल तो झेंडा नक्कीच फडकेल, कारण ते चित्रीकरण होतं तुमच्या रूपाने असेल. त्याबरोबर सुनीताताई भांगरे ह्या पण जिल्हा परिषद सदस्य होत्या, त्याचबरोबर डॉक्टर किरण लहामटे हे पण जिल्हा परिषद सदस्य होते आणि तुम्ही गटनेते तर आहातच, तुम्हीसुद्धा जालिंदर वाकचौरे हे सुद्धा जिल्हा परिषद सदस्य होते. काय वाटतं आत्ताची काय जी काय परिस्थिती आहे, काय सांगाल पक्षाबद्दल?
खरं तर 2019ला कदाचित पक्षाने उमेदवारी जर जुन्या माणसाला दिली असती तर चित्र वेगळं असतं. खरं तर अँटी इन्कम्बन्सी होती का काय होती मला माहीत नाही, परंतु 2017च्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीत या तालुक्याचं राजकीय गणित पूर्ण बदललं होतं. राजकीय विश्लेषकांच्या ते का लक्षात आलं ते कळालं नाही. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या आम्ही जितके उमेदवार कमळचिन्ह उभे केले, किंबहुना पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद गट असू दे, पैकीच्या पैकी निवडून आले आणि म्हणून जनता ही बदलाच्या मूडमध्ये होते. परंतु बदलाच्या मूडमध्ये असताना अँटी इन्कम्बन्सीमध्ये ज्यांच्या विरोधात जनमत गेलं तेच उमेदवार झाल्यामुळं कदाचित हा फटका बसला असा आमचा.
म्हणजे कदाचित डॉक्टर किरण लहामटे यांना जर ती उमेदवारी असती तर भाजप पक्षाचा झेंडा फरकला.
100% भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर 2019ला किरण लहामटे आमदार झाले असते.
म्हणजे तुमची नाराजी झाली का त्यावेळेस, ज्यावेळेस वैभवराव पिचड यांनी भाजप पक्षामध्ये जेव्हा प्रवेश केला त्यावेळेस असं चित्रीकरण पण पाहायला मिळालं कधी की जुनी भाजपची जी मंडळी आहे त्यांचं एक सूत्र कुठंतरी जुळलं नाही, त्यांचे नातेगोते किंवा त्यांचं जे काय बॉन्डिंग आहे ते अजूनही कार्यकर्त्यांमध्ये जमलेलं नाही, असं नाही वाटत तुम्हाला?
नाही नाही, खरं तर भारतीय जनता पार्टीचा जो मूळचा कार्यकर्ता आहे तो पार्टी ओरिएंटेड आहे. तो उमेदवार कुणी असू द्या, तो चिन्ह पाहतो. आम्ही सुद्धा 2019ला उमेदवार पाहिला नाही, पण कमळ चिन्ह पाहिलं. प्रामाणिक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी काम केलं का जे 40 वर्ष पिचडांच्या विरोधात होते, परंतु कमळ चिन्हाचा हा उमेदवार आहे आणि आमचं लग्न भाजपशी लागलेले आहे. आम्ही पार्टीशी कधी प्रतारणा करणार नाही, केली नाही. आजही उमेदवारी कमळ चिन्हाची वैभव पिचडांना भेटली तर त्याच उमेदीने, त्याच ताकदीनं, त्याच जोशाने आम्ही वैभव पिचडांचं काम करू. परंतु काय झालं, नंतरच्या मधल्या 2-3 काळात थोडा संवाद विसंवाद याच्यात थोडं वितुष्ट आलेलं आहे.
मग तुम्ही प्रयत्न करणार का ही उमेदवारी? कारण तुम्ही गटनेते आहात, कुठंतरी पक्षाच्या एक जुन्या बांधकाम म्हणजे जी काही कमिटी आहेत त्याच्यामध्ये, आणि बघितलं आहे तुम्ही नरेंद्र मोदी असतील, अमित शहा जे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, त्यांच्याबरोबर तुमचे चांगले संबंध आहेत. मग ही उमेदवारी भाजप पक्षाला मिळावी यासाठी आपण काही प्रयत्न करणार आहात का?
काय आलं, राज्य लेवलचं पॉलिसी ठरवणारं एक आमचे वर्किंग कमिटी आहे. खरं तर त्यांना सगळ्या गोष्टीचा आवाका असतो. आमचा आता गेल्या 1-1.5 महिन्यापासून तालुक्यात तालुक्यात पूर्ण महाराष्ट्रात पार्टीचा म्हणून एक सर्वे झालेला आहे का विधानसभेला कोण निवडून येईल, 2 नंबरला कोण राहील, राजकीय पॉलिटिकल परिस्थिती तिथली कशी आहे. आणि म्हणून आम्ही किती आग्रह केला, पण शेवटी विजयापर्यंत कोण जाईल हे वरच्या आमच्या थिंक टँकला माहिती आहे.
म्हणजे काय वाटतं, पिचड वैजवा कॅम्पपर्यंत जाऊ शकतात का?
नाही, आता अर्थात राजकीय समीकरण अजून महिना 2 महिने आणि कसे बदलणार मला माहीत नाही.
नाही, तुमचं ॲनालिसिस का?
माझं ॲनालिसिस आम्हाला पार्टीनं सांगितलं महायुतीमध्ये आपल्याला काम करायचं आणि महायुतीत 100% लहामटे डॉक्टरांनाच उमेदवारी राहणार आहे. आणि म्हणून आम्ही पक्ष देईल तो आदेश, आजही मी सांगतो, वैभव पिचडांना तिकीट देऊ देत नाही तर अमित भांगरेंना तिकीट देऊ दे, ज्याला पक्षाचं तिकीट त्याचं आम्ही काम करू. हा, आणि महायुतीत ज्याला तिकीट मिळेल त्याचंही प्रामाणिक काम करू.
जसे डॉक्टर किरण लहामटेंचे संबंध तुमचे तेव्हा होते, आजही तसे दृढ संबंध तुमचे आहेत असं?
शेवटी राजकारण एक वेगळं आहे, मैत्री एक वेगळी आहे आणि आमचं एक एकमेकाशी बॉन्डिंग, कौटुंबिक संबंध होते.
पण इलेक्शनच्या पिरियडला ज्यावेळेस जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत्या किंवा नगरपंचायतच्या होत्या, त्यावेळेस तो काय तुमचा त्यांच्याविषयीचा जो आक्रोश होता तो अतिशय भयानक होता, असं नाही वाटत तुम्हाला?
आता ते सत्तारूढ पक्षाचे आमदार होते, विरोधी पक्ष म्हणून आमची जबाबदारी होती, विरोधी पक्षाचं दायित्व आम्ही निभावलं आणि म्हणून जरी मित्र असला पण चुकांवर आम्ही बोट ठेवायचो आणि म्हणून सत्ताधारी पक्षावर वाबाडे काढणं हे विरोधी पक्षाचं काम असायचं. ते त्यावेळेस रुलिंग पार्टीत होते, आम्ही विरोधात होतो, त्यामुळे त्यांच्यावर आसूड ओढले आम्ही. भविष्यात तशी वेळ आली तर तसं करू.
काय वाटतं त्यांचं सध्या चाललेलं जे काही तालुक्यातलं काम आहे, जे लोकांची जुळलेली नाळ आहे किंवा लोकसमुदायातून जे कार्यसम्राट आमदार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे, काय वाटतं 2024ची परिस्थिती कशी आहे?
खरं तर राजकारणात अनेक दिवसापासून मी काम करतो आहे. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्था असू द्या, पंचायत राज व्यवस्थेतला थोडाफार का होईना अनुभव आहे आणि म्हणून खूप विकास काम केलं म्हणजे लोक मतं देतात असं नाही.
खरं तर निवडून येण्यासाठी काही स्ट्रॅटेजी असते. निवडणुकीचे एक दोन मुद्दे असतात का उमेदवाराचा चेहरा लोकांना भावला पाहिजे, तो उमेदवार त्या लोकांना मतदारांना भावला पाहिजे, तो आपल्या गावाला आपल्या परिसरात येतो जातो का, सुखदुःखात तो गाठभेट घेतो का, फोन उचलतो का, एखादं काम होणार नाही पण त्या कामासाठी प्रयत्न करतो का, अशा छोट्या छोट्या बाबींची खरं तर अपेक्षा मतदारांना असती. आणि खूप विकास केला आहे म्हणून लोक मतं देतात असं नाही, पण तुमचा जनसंपर्क किती आहे, तुम्ही लोकांमध्ये किती जाता येतात, सुखदुःखात लोकांच्या आहे का नाही, जमिनीवर आहात का नाही, हे पाहिलं जातं. आणि या सगळ्या परीक्षेत डॉक्टर किरण लहामटे पास झालेले आणि ते पुन्हा या तालुक्याचे आमदार होणार हे 100%
म्हणजेच महायुतीतून जर त्यांना घटक पक्ष म्हणून जर त्यांना अजितदादा गटाचे ते आता स्टँडिंग उमेदवार आहेत, थोडक्यात आमदार आहेत स्टँडिंग, म्हणजे तिकीट तर त्यांनाच मिळणार आहे. म्हणजे खात्रीनं तुम्ही सांगू शकता का आमदार जर ते म्हणजे ते निवडणुकीला उभे राहिले तर तुम्ही एकनिष्ठेने तुम्ही भाजप पक्षातले लोक कामं करणार?
महायुतीचे उमेदवार ते राहणार आहे, तेच राहणार आहे. काही झाला बदल तर आम्ही बघू, आम्ही पार्टीनं सांगितलं त्याचं काम करणार आहे, पण 100% पार्टीने म्हणजे महायुती म्हणून ही जागा राष्ट्रवादीलाच राहील आणि लहामटेच डॉक्टर उमेदवार राहतील. आणि त्याच तडफेने आम्ही जसं भाजपचं किंवा मी स्वतः उमेदवार आहे किंवा पक्षाचं म्हणून माझ्या स्वतःसाठी जसं करणार तसंच आम्ही पार्टीसाठी करणार. आणि म्हणून पुन्हा एकदा या तालुक्यात लहामटे डॉक्टर आमदार व्हावं याच्यासाठी आम्ही पराकाष्ठा करणार. आणि या लोक आता खुश आहे. काल तुमच्या लाडके बहिणीचं काल पैसे खात्यावर जमा झाल्या, खूप बहिणी खुश आहे. तुम्ही बघा जनसंवाद यात्रेत पूर्ण दोन्ही हात त्या आमदाराचे भरलेले असतात. हे कशाचा परिणाम आहे का लोक महिलांना त्याचा आनंद झालेला आहे, लोक खुश आहे. लोकसभेला थोडं आम्ही बॅकफुटवर गेलो होतो, त्याची कारणं वेगळी आहे, त्या कारणांची मीमांसा शोधली पार्टीने, त्याची दुरुस्ती करून आता 100% आम्ही विजयापर्यंत जाऊ.
काही लोक सांगतात का सध्या जे काही लाडकी बहिणीला तुम्ही जे 1500 रुपये दिले हे सध्याचं गाजर आहे आणि हे फक्त निवडणुकीपुरतं आहे.
तुम्हाला एक सांगतो, राजकारणात कधीच असं फसवलं जात नाही. ही शेवटची निवडणूक आहे का हो भाजपची, महायुतीची? भारतीय जनता पार्टी लॉंग टर्मचं राजकारण करते आणि मग शॉर्ट टर्म एका निवडणुकीपुरतं तुम्ही लोकांना फसवशाल, पण नुसती विधानसभेपुरतं भाजपला नाही ना निवडणूक करायची. आयुष्यभर पार्टीचं काम, संघटनेचं काम करायचं, या महाराष्ट्रात या देशात त्या विचाराचं सरकार आणायचं. आणि मग एखाद्या निवडणुकीला फसून तुम्ही मतं घ्याल पण भविष्यात तुम्हाला कोणत्याच निवडणुकीला लोक स्वीकारणार नाही.
जे लोकसभेची जी निवडणूक झाली ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अकोले तालुक्याचं जर गणित बघितलं गेलं तर अकोले तालुक्यामध्ये तुम्ही फार पराकाष्ठा केली, म्हणजे भाजपने केली. महायुतीचे जे काही घटक पक्ष असतील, मग शिवसेनेचे बाजीराव दराडे असतील किंवा आपल्यासोबत असलेले राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे असतील, ह्या सगळ्यांनी ताकद लावली, पण कुठंतरी आपण 30-35 हजारावरच अटकलो. मग कुठंतरी आपल्याला ह्या भाजप पक्षाला तालुका हा कुठंतरी बाजूला टाकतोय असं नाही वाटत आपल्याला?
मुळात लोकसभेचे निवडणूक आणि भाजप असं लोकांनी लगेच डायरेक्ट कनेक्शन नाही लावलं. या तालुक्यातले लोकसभेची निवडणूक अशी झाली का या ठिकाणी लोखंडे येत नाही याचा एक व्हिस्परिंग झालं आणि या तालुक्यातले भूमिपुत्र आहे भाऊसाहेब वाकचौरे, ते एकदा खासदार होऊन गेले आणि म्हणून दोन बाजू अशा झाल्या का स्थानिक उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे येणारा जाणारा आपल्या भूमिपुत्र आपल्या तालुक्यातल्या, त्यामुळे त्यांनी लोकांनी स्वीकारलं. आणि थोडी अँटी इन्कम्बन्सी लोखंडेंची होती का त्यांच्या थोड्या चुका होत्या, ते आले नाही गेले नाही, संपर्क नाही, विकास कामांसाठी खूप लक्ष दिलं नाही आणि म्हणून खरं तर तो बॅकफूटवर महायुती गेली.
पाठीमागच्या वेळेस आपण बघतोय की ज्यावेळेस 2019ला, जे 19च्या अगोदर 2014ला माजी आमदार वैभवराव पिचड आमदार म्हणून होते, त्यावेळेस जनतेने त्यांना राष्ट्रवादी पक्षातून निवडून दिलं, पण भाजप पक्षाने त्यांना कोणत्याही पद्धतीचा निधी दिला नाही. अवघ्या 3 ते 3.5 किलोमीटरचाच फक्त रस्ता दिला. म्हणजे भाजप पक्षसुद्धा कुठंतरी कटुताचं राजकारण करते असं सांगाल?
नाही, असं नसतं, त्या त्या आमदाराचं कौशल्य असतं. विरोधात तर लहामटे डॉक्टर 1-1.5 वर्ष होते. शेवटी तुम्हाला आणि लोकांना कळतात ना तुम्ही विरोधात आहे. आता समजा मी जिल्हा परिषदेमध्ये विरोधात होतो, लोक खूप माझ्याकडून अपेक्षा नव्हते ना करत का बुवा इतकंच असंच झालं पाहिजे, लोकांनाही कळतं. त्यामुळे तुमचं पण एक स्किल राहतं. आणि मी सांगतो काय, विकासावर निवडणुका होतच नाही. मग आता तसं म्हणाल तर आता युतीचं सरकार आहे, वैभवराव आमदार नाही, पण खूप निधी त्यांना दिला पक्षाने, खूप निधी,
किती निधी दिला?
म्हणजे खूप निधी दिला. आता मला एक्झॅक्ट आकडा सांगताय ना,
किती दिला असं कळलं जातं आहे का? बाजीराव दराडे हे शिंदे पक्षाचे घटक पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, परंतु त्यांना जवळपास 150 कोटी निधी दिला, त्यांनी बॅनर पण लावला आणि ते माहीत झालं जनतेला का त्यांनी एवढा निधी आणला. पण तुम्ही सांगताय पक्षाने निधी दिला आहे आणि भाजप पक्षातली काही वैभवराव पिचडांचे काही कार्यकर्ते सांगतात का पक्षाने निधी दिला नाही, नक्की आकडा कळेल का?
मुळात असं आहे, पार्टीचं निश्चित झालं होतं. जेव्हा सरकार आलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले, तेव्हाच असं ठरलं. खरं तर आमच्या पक्षाची एक सिस्टीम आहे, एक रचना आहे आणि म्हणून या विधानसभेचे निवडणूक प्रमुख वैभवराव पिचड केले. नुसते हेच नाही, 288 मतदारसंघात निवडणूक प्रमुख केले. त्या सगळ्यांना ज्यांना ज्यांना निवडणुकीला सामोरं जायचं आहे किंवा त्यांना उमेदवार म्हणून घोषित करायचं आहे किंवा ज्यांना उमेदवारी द्यायची त्यांना विकास कामाला निधी सरकारने दिला, पालकमंत्र्यांनी दिला, त्या त्या डेप्युटीशीत दिला, त्या त्या झेडपीत दिला आणि भरपूर निधी वैभवरावांना पण दिला.
खरं तर जालिंदर सर, एक प्रश्न माझ्या मनाला खटकतो आणि निश्चित तो आज विचारणं ग्राह्य आहे. तुम्ही वाकचौरे साहेबांचा उल्लेख केला, भाऊसाहेब वाकचौरे, त्यांना शिवसेनेने पहिल्यांदाच कुठंतरी खासदार बनवलं, त्यांनी पक्ष सोडला, ते काँग्रेसमध्ये गेले आणि 2 टर्म ते पडले, पण ते पुन्हा स्वगृही परतले.
आणि ते खासदार परत झाले, त्या शिवसेनेच त्यांना परत खासदार केला. असेच माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या ज्या वडिलांचं, माजी मंत्री मधुकररावजी पिचड यांचं जे कार्य आहे अकोला तालुक्यामध्ये हे नाकारता येणार नाही, पण ते पुन्हा जर कदाचित राष्ट्रवादी पक्षामध्ये गेले तर ते आमदार होऊ शकतात का?
नाही, जर तरच आहे, मी कसं हा म्हणणार शेवटी मी नाही नाही महायुतीचा आमदार होईल या ठिकाणी, पक्षांतर काही होऊ देत, या 100% विधानसभेला महायुतीचाच आमदार होणार.
तुम्हाला काय वाटतं? असं काही दिवसापूर्वी आढळा विभागातील जे काही धरण आहे त्या धरणाच्या जलपूजनाला पिचड आले, तुम्ही होते उपस्थित?
नाही, मला ते कधी सांगतच नाही, मी कधीच जात नाही.
तुम्ही महायुतीतले किंवा भाजप पक्षाचे नेते आहात,
मी भाजपचाच आहे, महायुती नाही भाजपचाच आहे, पण त्यांना वाटत हे उचित नाही, त्यामुळं आमचे सवंगडी बाकीचे राहतात, आमचे गाववाले राहतात, माझी त्यांना उपयुक्तता वाटत नाही, त्यामुळे ते सांगत.
म्हणजेच कुठंतरी जुने आणि नवे या अजून कुठंतरी याचा मेळ जर असता तर अजून भाजपची ताकद वाढली असती, असं नाही वाटत तुम्हाला?
100% वाढले असती, पण जुन्या कार्यकर्त्यांवर प्रचंड असा या ठिकाणी अन्याय होतोय. जुन्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं जात नाही कोणती बी. आता भारतीय जनता पार्टीची काम करायची पद्धत वेगळी, हे सामुदायिक नेतृत्वाचं काम आहे, हे दरबारी राजकारण नाही भाजप, तुम्ही ठरवाल ती यादी, तुम्ही ठरवाल असं. आणि म्हणून इथं सामुदायिक नेतृत्व आणि सामुदायिक नेतृत्व करूनच खरं तर संघटना पुढं चालवायला लागत होती, ती उणीव निश्चित झाली. त्यामुळं पार्टीला थोड्या अडचणी, जुने कार्यकर्ते थोडे हातबल झाले, त्यांच्यात नैराश्य आलं. इतक्या वर्ष पार्टीचं वर्षानुवर्ष काम करतोय आणि त्यांचे लोक जाहीर भाषणात करतात. परवा बघा कुतुळचा मेळावा घेतला, तिथं सीताराम पाटील देशमुख म्हणाले का 2019ला पिचड साहेब चुकीच्या गाडीत बसले, म्हणजे भाजप ही चुकीची गाडी. त्यांना हे कधी कळालं? 5 वर्षांनी. तर चुकीची गाडी होती तेव्हाच उतरून घ्यायचं. गाडीत तुम्हाला काजू बदाम गोड लागले ना, आता चुकीची गाडी. आणि भाजपचे खरं भाजपला चुकीची गाडी संभवतात आणि आमचेच जुने लोक परत त्यांच्याबरोबर कसं काय फिरतात तेच कळत नाही.
सर, बघितलं तर इथं त्या दिवशी आढळा विभागामध्ये त्यांनी पिचडांनीसुद्धा उल्लेख केला की मागे विधानसभेत लोकसभेचं इलेक्शन झालं त्यावेळेस जे काही पळाली खरं भाजप पक्षाचे कार्यकर्ते मनापासून त्यांनी कामं केलं हे जनतेला पाहायला मिळालं, परंतु आमदार किरण लहामटे कुठंतरी थांबले किंवा त्यांचे कार्यकर्ते थांबले, काय सांगाल?
नाही, खरं तर एव्हा विजयाचं अनेक जण मालक होतात, पराभवाचं कुणी मालकी घेत नाही किंवा अंगावर घेत नाही. मी पहिल्याच मेळाव्याला जेव्हा खासदार लोखंडे साहेबांचा पराभव झाला आणि पहिलाच युतीचा मेळावा केला, मी तिथं दिलगिरी व्यक्त केली, तिथं तालुक्याच्या वतीनं माफी मागितली. आम्ही प्रयत्न करूनही कमी पडलो आणि फक्त अकोला तालुक्यामुळं लोखंड्यांचा पराभव झाला. म्हणजे मताधिक्य भाऊसाहेब वाकचौरेंना अकोला तालुक्यात जेवढे मिळाले ना त्याच्यापेक्षा कमी मतानं ते निवडून आले. म्हणजे जास्त मताधिक्य अकोला तालुक्यात होतं. आम्ही जरी काम केलं पण लोकांनी आमचं ऐकलं नाही. आणि मुळात एकटे लहामटेंना, एकटे वैभव पिचडांना किंवा एकटे शिवसेनेला दोष न देता सगळ्या संघटनेनी काम केलं. पण इथली अकोल्याची लोकसभेची लोकभावना ही वेगळी होती, स्थानिक उमेदवार विरुद्ध न येणारा उमेदवार अशी झाली. त्यामुळे लोखंडे साहेब चांगला माणूस असूनही पराभवाला सामोरं जावं लागलं. दुसरी गोष्ट, आम्ही लोखंडे साहेब म्हणून किंवा शिवसेनेचा खासदार व्हावं म्हणून नाही, आम्हाला नरेंद्र मोदींसाठी खरं तर भारतीय जनता पार्टी प्रयत्न करत होती किंवा आमचं जे ध्येय आहे का ह्या देशाची सत्ता पुन्हा मोदींच्या हातात यावी याच्यासाठी कष्ट सगळ्यांनी केले, भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केले, राष्ट्रवादीने केले, शिवसेनेने केली, पण दुर्दैवानं अकोला तालुक्यात अपयश आलं.
नक्की जालिंदर सर, अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आढळा धरणाच्या विभागाच्या परिस्थितीवेळेस पिचड यांनी पण सुद्धा उल्लेख केला का आपण उघड उघड डॉक्टर किरण लहामटे यांचं काम करणार नाही आणि 9 ऑगस्ट जो का जागतिक दिन होता तर त्याच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर किरण लहामटे यांनी जी काही पत्रकार परिषद घेतली त्यावेळेस राजयोगनीच प्रश्न असा उपस्थित केला होता की जे भंडारदरा धरण आहे विल्सन डॅम याला राघोजी भांगरेंचं नाव द्यावं असं खरं तर वैभवराव पिचड यांना वाटत होतं. मग आता हे दोन्ही घटक पक्ष एकाच पक्षात आहे, म्हणजे महायुतीमध्ये आहे, मग तुम्ही प्रयत्न करणार आहात की नाही? पण त्यांनी नकारात्मक दाखवलं आणि मग त्यांनी परत प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं वैभवराव पिचड म्हणजे महायुतीत आहे ना, भाजप असेल किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट असेल ते राज्याच्या ठिकाणी, स्थानिक नाही. म्हणजे ह्या दोन नेत्यांची सुद्धा जरी महायुतीमध्ये असेल ह्या दोन नेत्यांचा सुद्धा कदाचित महायुतीला उद्या भविष्यात फटका बसू शकतो आणि आपला जो काही विरोधी पक्ष आहे याचासुद्धा कॅन्डिडेट उद्या निवडून येऊ शकतो. काय सांगाल?
नाही, काय ज्या चळवळीचा किंवा ज्या ज्या पक्षाचा संघटनेचा विचार तुम्ही स्वीकारला ना त्या विचाराशी ठाम राहावं. मी कधीच असं म्हणणार नाही मी वैभव पिचडांचं काम करणार नाही, मी किरण लहामटेचं काम करणार नाही, मी अमित भांगरेंचं काम करणार नाही. आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पक्ष जो आदेश देईल त्याचं आम्ही काम करणार. पक्ष सांगाल महायुती त्याच्याबरोबर आम्ही राहणार, पक्षाने सांगितलं याच्याबरोबर राहायचं आम्ही त्याच्याबरोबर राहणार. आणि म्हणून पार्टीनं जो आदेश देईल, खरं तर पक्षामुळे लोक मोठे होतात, पक्षामुळे तुम्हाला पदं, पक्षामुळे तुम्हाला विकास निधी मिळतो, त्या पक्षाशी लोकांनी प्रामाणिक राहावं. आणि म्हणून पक्ष देईल तो आदेश आम्ही शिरसंवाद मानू आणि 100% तोच उमेदवार निवडून आणू.
नक्कीच. एक शेवटचा प्रश्न, शेवटचा एक दोन प्रश्न. बघा, ज्यावेळेस डॉक्टर किरण लहामटे साहेब आणि तुम्ही जिल्हा परिषद गटाचे अध्यक्ष होते, जे सदस्य होते, त्यावेळेस त्यांच्या अंगावर एक अजून एक भगव्या कलरची मफलर पाहायला मिळते. म्हणजे एक कुठंतरी ते पण असं भानवलं जातं आहे का आज जोपर्यंत त्यांच्या अंगावर आहे असं ऐकलं तर ते कधी ना कधी परत भाजप पक्षामध्ये त्यांचं मन रमू शकतं. आणि एका बाजूला असं ऐकलं जातं आहे की कदाचित वैभवराव पिचड पुन्हा स्वगृही परतू शकतात. काय वाटतं तुम्हाला?
नाही, आता वैभवराव कुठं जातील काय किंवा सोग नाही ते मला माहिती नाही, आमची फार गाठभेटही होत नसते. पण लहामटे डॉक्टरांचं म्हणाल तर तो एक तर देवलसी माणूस आहे, हिंदुत्व मानणारा माणूस आहे. खरं तर मी तुम्हाला सांगतो, खरं कॅमेऱ्यावर सांगू नये, त्यांना एकदा सुप्रिया सुळे म्हणाले, अहो डॉक्टर आपण निरपेक्ष पक्षाचं काम, संघटनेचं काम करतो आणि ते भगवं काय नाही म्हणे, वेळ आली तर मी पक्ष सोडील पण भगवं काढणार नाही.
आणि म्हणून हिंदुत्व नसा नसा ते भारतीय जनता पार्टीचे विचार त्यांना तेव्हाही मान्य होते, आत्ताही होते. पण शेवटी राजकीय निर्णय घ्यावा लागतात. तेव्हा तर आम्ही त्यांच्यासाठी तिकिटासाठी खूप प्रयत्न केले, पण दुर्दैवानं ते आले नाही म्हणून ते राष्ट्रवादी गेले. इकडून तिकीट असतं ते इकडंच असते. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेच्या डायरेक्ट विरोधात लहामटे डॉक्टर नाही. मुळात हिंदुत्वाची विचारसरणी त्यांच्या नसा नसा ते.
काय वाटतं, कदाचित सगळीकडे तालुक्यामध्ये चर्चा आहे की वैभवराव पिचड किंवा पिचड परिवार पुन्हा स्वघरी परतू शकतो, कारण काही दिवसापूर्वी जेव्हा बाजारताळामध्ये केंद्रीय माजी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब आले त्यावेळेस एक सगळीकडून अशी जाहिरात सुरू झाली होती की आता स्टेजवर विराजमान होऊ शकतात हे पिचड परिवार. काय वाटतं तुम्हाला?
नाही, काय असं सांगता येत नाही. आता शेवटी तुमच्या मनात काय मला माहीत नाही, पण मी आमचं सांगतो, आम्ही मरेपर्यंत भाजप. ते कुठं जातील, कुठं राहतील किंवा राहतील का जातील हे त्यांनाच खरं विचारलं पाहिजे.
नक्कीच, म्हणजे जालिंदर वाकचौरे हे भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत आणि गेले 30-35 वर्षापासून एकाच पक्षामध्ये आहे, आजही आहे, कालही होते आणि भविष्यात बी राहणार. म्हणजे असा एकनिष्ठ कार्यकर्ता जालिंदर वाकचौरे यांची एक ख्याती आहे की ज्या पक्षाशी जी माझी नाळ जुडलेली आहे त्या पक्षाबरोबर मी आयुष्यभर राहील. कदाचित येणारं 2024चं जे काही इलेक्शन आहे काय असेल चित्रीकरण माहीत नाही, परंतु जो काय महायुतीचा उमेदवार असेल त्या महायुतीच्या उमेदवाराला आम्ही ठामपणे निवडून देऊ आणि उमेदवारी ही निश्चितच डॉक्टर किरण लहामटे यांना असेल आणि तो व्यक्ती अकोले तालुक्याचा आमदार होईल ही त्यांना शाश्वत करतं. जे काय आज जालिंदर वाकचौरे यांनी सांगितलं हे तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला काय वाटतं खाली दिलेले कमेंट करा. व्हिडिओ जर्नलिस्ट लक्ष्मण मंडलिकसह प्रतिनिधी संदीप दातखिळे, Rajyog News, अकोले.